हाय हॅलो, कशा आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही पिकनिकला निघालो आहोत सर्व फॅमिली. हे तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल. इथं अर्णवच्या पायाला थोडं लागलं होतं, त्यामुळे तो नाराज होता. आम्ही आता पनवेल ट्रेनने आम्ही पनवेलला उतरणार. पनवेलवरून थोडं चालत जाऊन ST स्टँडला अलिबाग ST पकडणार. तिथून STत खूपच गर्दी होती. लहान मुलं असल्यामुळे आम्हाला STत बसायला भेटलं. आरुषी STत झोपली होती, पण वीरला काही झोप लागत नव्हती. STतून आम्ही पोयनाडला उतरणार. तिथून आम्ही टमटम पकडली. इथे एक जोक झाला की ह्या बाईकवाल्याला वाटले आम्ही त्याचेच व्हिडिओ काढतो आहे. <laughs> त्यानंतर आम्ही
तर आम्ही आता कातळपाड्याला उतरलो आणि थोडं चालत जाऊन आम्ही बंगल्यावर पोचणार. हे बघा कसे स्कूटीने आरामात चाललेत आम्हाला पाठी ठेवून. इकडे सर्वीकडे भाताची शेती लावलेली आहे बघा. सर्वांना खूप भूक लागली होती, म्हणून घरी पोहोचून सर्व पहिले खायला बसले आहेत. वडापाव आणि वहिनींनी कारल्याची भाजी आणि चपाती सर्वांसाठी आणलेली होती, ते आम्ही सर्वांनी मिळून खाल्ली. कारल्याची भाजी खूप छान झालेली होती.
खाऊन झाल्यानंतर थोडा मुलांचा टाइमपास झाला होता, म्हणजे मुलांनी कॅरम वगैरे खेळले. तोपर्यंत चला माझ्यासोबत आपण पूर्ण घर बघूया कसं आहे. हे बाहेरचं गार्डन आहे, हे एंट्री. इथून इथे असा शिवाजी महाराजांचा असा एक फोटो लावलेला आहे. हा हॉल आहे. इथून पुढे किचन, इथून पुढे आता इथं बेडरूम आहे दोन. हा एक बेडरूम आहे. इथं आरुषी भांडी घेऊन खेळत आहे. इथे असा एक हा एक गणपतीचा फोटो लावलेला आहे. हा सेकंड बेडरूम, हे वॉशरूम. इथे माझी सासू चहामध्ये टाकण्यासाठी चायपत्ती तोडून आणत आहे. इथे हे दोघांची गप्पा गोष्टी मारत दोन्ही वहिनींची चहा बनवायची तयारी चालू आहे. चला तर मग आता आपण गच्चीवर जाऊया. गच्चीवर अर्णव माझ्यासोबत चाललाय बघा. इथे मुलांचा काही टाइमपास चाललाय गच्चीवर.
हा गच्चीवरून दिसणारा व्ह्यू छान वाटतोय ना. ही पूर्ण अशी गच्ची. हे वीरचं चाललंय टेंगे टेंगे करायचं. तिथून मग आम्ही आता थोडं बसून चहा वगैरे पिऊन आता आम्ही थोडं सर्वजण म्हटलं जाऊया राऊंड मारून येऊया म्हणून राऊंड मारायला चाललो आहे. हा इथं अर्णव सांगतोय आम्ही एक फिश पकडला आहे. ही आरुषी, आरुषी इथं नाचत नाचत चालले बघा, बघा कशी नाचते ती. की त्या आरुषीला हे झाडाचं फूल पाहिजे होतं, म्हणजे तिने एक तोडलं आहे बघा, तोडते कशी ती आणि धडपडते पण आहे मध्येच. चालत असताना ह्या लोकांना इथे शेगलाच्या भाजीचं झाड दिसले, त्यामुळे हे लोक मोडायला चालू केलं ह्याने शेगलाची भाजी. बघा कसे मोडतायत, कंबर दुखते तरी शेगलाची भाजी मोडायची. जणू किती दिवस खाल्लीच नाही भाजी अशी मोडतायत बघा. आता आम्ही भाजी घेऊन निघालो, थोडं पुढे चालत चाललोय अजून आहे. वीर बघा माऊला बघ. मासे भेटले नाहीत म्हणून यांनी खेकडे पकडून आणलेत बघा. हा एक मोठा खेकडा, ते बाटलीतले छोटे छोटे खेकडे, हे बाटलीतले छोटे छोटे खेकडे. चला तर मग आपण रात्रीचं तोपर्यंत जेवण बघूया काय काय बनवलं आहे ते. हे कलिजा फेटे, हे उकडलेली अंडी, राईस, व्हेजवाल्यांना कोबीची भाजी आणि चवळीचं कालवण. चला मग तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला.
ही बाकीची फॅमिली आलेली आहे गाडीने. ह्यांच्यासोबत एक मांजर पण आलेली आहे बघा. वीर तिच्यासोबत खेळत आहे. कसं करते बघ रस्त्याला. मांजरीबरोबर सर्वांचं खेळून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र जेवण केलं. मस्त झालं होतं सर्व जेवण. त्याच्यानंतर आम्ही सर्व आता अभ्यासाला बसलो आहे. हा तुमचा गैरसमज आहे, पिकनिकला येऊन कोण अभ्यास करायला बसणार आहे का? तर कसं आहे ना, हे सगळे आता हौजी खेळायला बसले आहेत बघा. बघा तुम्ही पण. दादाने तर 5-5 चिठ्ठ्या घेतल्या जिंकायसाठी. ही आरुषी, ही अद्विता, हे बाकी सर्व मोठी माणसं, हा साहिल. तर ही अशी फर्स्ट विनर आहे अस्मी कामतेकर आणि सेकंड विनर आहेत सुनील दादा. हे आनंद कामतेकर आणि त्यांची मैत्रीण वरती बसल्यांच्यासोबत. तर आता आम्ही सकाळी उठून धबधब्यावर जायला निघालो आहे सर्व. पाऊस तर खूपच आहे. आमचं जादू बघा. चालत असताना ह्या काकी आम्हाला बोलतात, या आम्हाला पण मदत करा, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत थोडा वेळ गेलो, त्यांची मदत केली. मी तर फर्स्ट टाईमच केलं. त्यांच्यासोबत फोटो आणि व्हिडिओज काढले. तिथून आम्ही आता निघालो आणि अजून चालत चालत आम्ही आता सर्व निघालो आहोत. जादू बघा आमच्यासोबत आहे. <laughs> पाऊस तर खूपच पडत होता. मुलांनी बघा काय मजा करतायत ते. पावसाने यांची भाताची शेती पूर्णच भरली आहे बघा पाणी. धबधब्यावर आम्हाला तिथे गेल्यावर काय जायला भेटलं नाही, म्हणून सर्वांनी इथेच बसून मजा केली. हा अर्णव खेकडे शोधतोय बघा, कसे खेकडे शोधतोय साहिलने अर्णव.
यांना धबधब्यावर जायला भेटलं नाही म्हणून ह्यांनी चिखलाची होळी इथेच खेळली. बघा कसे चिखल शोधून शोधून काढून एकामेकाच्या अंगावर टाकतात बघा. होळी खेळलेली पुरली नाही म्हणून आता इथे येऊन होळी खेळतायत हे. ही पडली घसरून. हे बघा किती माखलेत ते चिखलाने बघा. धबधब्यावर काही जण गेले होते आधी पुढे, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही पण या वरती, बाजूला आपण फोटो वगैरे काढू शकतो म्हणून. आम्ही आता निघालो वरती जायला. हा बघा धबधबा केवढा भरलेला पाणी आहे. म्हणून या धबधब्यात आम्ही गेलो नाही कारण आमच्यासोबत लहान मुलं पण होती. धबधब्यावर जायला भेटलं नाही म्हणून आम्ही बाजूलाच फोटो वगैरे व्हिडिओज वगैरे सर्वांनी. हे दादा वहिनी, मानसी, हा दादू, हे पण 2 नंबर दादा. तर आता आम्ही फोटो काढून परत रिटर्न चाललो आहोत घरी.
अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. चला बाय बाय सर्वांना, बाय बाय. सर्व तुम्हाला बाय बाय करताय.